तर सोशल मीडिया मित्रांनो, आज आपण आलो घानवड गावच्या यात्रेत. यल्लमा देवीची यात्रा भरलेली आहे इकडं. तर बऱ्यापैकी बघू शकता, दुकानं रस्त्याच्या कडेने लागली ती. नाच खोळाच यात्रा, यात्राच भारी वाटतं. बालपणी दिवस आठवतं बरं का. गर्दी कमी आहे अजून, आपण लवकर आलोय. आपल्या दुकानापासून अवघ्या एक दोन किलोमीटर अंतरावरच आहे. बऱ्याचपैकी बरंच काय काय आलं. यात्रा म्हणल्यावर खरेदीच खट्ट वाटतं. कॅमेऱ्यात पण जबरदस्त दिसते बरं का. भरपूर दुकान आले ते बऱ्यापैकी खेळण्याची, महिलांच्या बॅगची बघू शकता. बारक्यापणी असं यात्रेतनं बोंबलं टावर का कधी हिंडायचो आपण. हे बघा गँग चालली आहे. अजून तरी काय कोणी हाक मारली नाही ओळखत असल्यागत, नुसतं बघते ते. एक नंबर. सर्वांच्या तोंडात मसाला आहे. अजय देवगणचे फॅन आहे ते, काय पण बोला. मसाला शिवाय हे पण आतला बघा गाडीत मसाला दिसतोय का बघायचं. अरे हसते गडी. मसाला शिवाय कामच होत नाही हो माणसांचं. एनर्जी ड्रिंक म्हणली मसाला, मसाल्याचं नाव घेत नाही. भजी बघा नाथ गरमागरम. इकडं पण इकडं चिरमुर, आजी चिरमुरे काय बसली. एक लाईन पूर्णपणे खेळण्याचीच आहे. इकडं नारळ, भजी, आगा का का बघू शकताय. लूटना पडेगा खजाना, सब चांदी का खजाना लगायला लगता है. तर टॅटूवाला पण आलेला आहे. नाच खोळाच. माणसं आता शिवाय शिवाजी यायला लागली होती. मी पण दुकानात डायरेक्ट तसंच आलोय. आपलाही ड्रेस कोड पण काढला नाही, काय नाही. आणि म्हणलं जावं बघू काय चाललंय, काय करते ते. पुढं रस्त्यावर काय लिहिलं आहे, काय करणार आहे ते, काहीतरी रस्त्यामध्ये रोप करते ते का काय माहीत नाही. तर अशा प्रकारे रस्त्यावर काहीतरी इथं मांडायचं चाललंय बहुतेक, रस्त्यावर जे करणार आहे ते. तर एक जण बहुतेक इथं समधीमध्येच बसवलेली वाटतंय. आता पोती काढायला लागली ती. काय गोळ केला काय कळून झालंय. यात्रा म्हणल्यावर राडा होणारच व्हायच तर इकडं तिकडं कोण ना कोण जबरदस्ती ज्याला त्याला वाटणार आपलं दुकान पुढं पुढंच पाहिजे, मागं कोण गिराईक येणार आहे म्हणून ना.
बघू शकताय मंदिरापाशी आलोय आपण चालत. तिथनं इथं व्हिडिओ करते असतो एक तीन मिनटं गेली. इकडं आपण आलो, रस्ता असा झाला इकडं विट्यावनं आणि इकडं चाललंय मायणीकडं. आपण आधी मंदिराकडे जाऊन येऊया. सकाळीच मी मंदिराकडं सकाळीच मी आम्ही देवाला येऊन गेलेलो आहे. आता आपण बाहेरनंच बघणार आहे. सकाळी मी आतलं शूटिंग काढून ठेवलं होतं ते दाखवतो. अशा प्रकारे इथं बरोबर माहिती दिली आहे काय काय विषय आहे, तर पॉज करून बघू शकता व्हिडिओ, किती तारखेपासून यात्रा किती काय समजा दिलेलं आहे. आणि इकडनं जाऊया, सहज जाऊया आपण. चप्पल काढून ठेवली तिकडं. रस्त्याच्या शेजारीच मंदिर आहे. काय खत यल्लमा देवी सर्वांच्या आवडीची. त्याआधी पण एका व्हिडिओ तुम्ही पाहिलं असेल, आमचं पण यल्लमा देवीच आहे, मेन कुलस्वामी आहे. तर हे बघू शकता इथं काहीतरी वर करायचं चाललंय. भयंकर गर्दी आहे बरं का, लाईन लागली पाक तिकडं. इथं देणगी पुकारायचं, देणगी घ्यायचं काम चालू आहे. आणि वर कळस बघू शकता. इथं काही शूटिंग काढायला जमणारच नाही, कारण की जबरदस्त गर्दी आहे, फुल गर्दी आहे, राडाच. ते गँग उभा राहिलेली आहे. आता आज जाता येणार नाही, आपण इथनं झूम करू. हे पूर्णपणे असा हिसाब चालू आहे, जबरदस्त शूटिंग चालू आहे. तर ह्यांनी आपल्याला ओळखले वाटतं, ते म्हणते ते बाळाला आमच्या घ्या. कुठला आहे तुम्ही? ओके ओके चालतंय, चहा प्यायला या परत. तर असंच आपण आता तिकडनं बाहेर आलो, पलीकडं काय लय आत देवाचंच आहे समजा, माणसासने डिस्टर्ब नको आपल्यामुळं. आपण पुढं जाऊ इथनं. दानधर्म केला पाहिजे. देवळात आलोय, आमचा कार्यक्रम ते सकाळी झालेला आहे. कुठं कुठं आपण पैसे खर्च करत असतोय. असं दुकानांकडे जाऊ आपण. बऱ्यापैकी क्लिअरिटी आहे का नाही ते सांगा. एकच मोठा व्हिडिओ होणार आहे आणि ह्यातलं थोडं थोडं व्हिडिओ कट करून आपण बाकीचं हे करणार आहे. फणस अननस सॉरी, इथं पण रस्त्यावर केलेलं दिसतंय चपले. हम्म.